हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Find. Findचा मराठीत अर्थ शोधणे, आढळणे, दिसून येणे, सापडणे, मिळवणे, शोध लागणे किंवा गवसळणे होत आहे. Findला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We will call you if we find it. दुसरा वाक्य आहे, I am not able to find my car keys. तिसरा वाक्य आहे, I find his manner very appealing. चौथा वाक्य आहे, Can you find anything like this elsewhere? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.